स्वर्ग बघायचे स्वर्ग, एक सेकंद दाखवतो. हा बघा. Hi guys, welcome to my new blog. तर आता आम्ही चाललोय, अचानक प्लॅन ठरला Ekvira जायचा. सो निघलो आता. मी आता तयारी वगैरे केली, 2-3 शर्ट टी शर्ट चेंज केले, पण आवडतो हा व्हाईटच आवडला, सो तेच घातला आहे. हा लुक आहे, हा लुक. आता आम्ही निघलो आहे. आता I think 11 वाजले असतील, 11 वाजले असतील. सो आता आम्ही चाललो आहे. चला बसू का? बसू. चला आता जाऊया. निघालोय आम्ही नडगाववरून Ekvira ला. समृद्धी महामार्गावर आम्ही आता पोहोचलो आहोत. आता मी पोहोचलोय वासिंदला. हे घेतलाय, काय घेतलं म्हणजे व्हिटॅमिन सीचा आहे. या बघा तुम्ही बघा. सो आता आम्ही आता ही गाडी घेऊन आलो, आता ही गाडी घेऊन चाललोय. चला जाऊया आता. तयारी वगैरे झाली, थोडा थोडा वाढ दिसत असेल मी, कारण की पुढं काच लावले आम्ही. सो आता चाललोय, निघलोय. बाई तयारी करतोय. सुरू झाल्यावर हे बघ, ही कधीपासून तयारी करून मोकळी झाले. चला आम्ही पुन्हा एकदा पोहोचलोय आम्ही समृद्धी महामार्गावर.
उभी हाय ती Karla ची Ekvira माय. आई आयलो, आई आयलो.
बैलगाडी शर्यत, चला जाऊया. आम्ही CNGची वाट बघतोय, पाहतोय, झाली I think चालू. आता चालू झालंय. CNG भरू आणि निघू. आम्ही CNG भरली, आता चाललोय.
इकडे पण काहीतरी आहे बघ ते हनुमान.
वा, कुठं?
आज रविवार तो काय तिकडं
इथं विठ्ठलाची मूर्ती.
इथं.
विठ्ठल हा. तर आता आम्ही पोहोचलोय घाटामध्ये, Lonavala घाटामध्ये. 12 किलोमीटर लांब आहे इथून Lonavala. आता आम्ही इथं थांबलोय घाटावर, पाहू शकता. हे एक नंबर आहे, ते एक नंबर. सुकून आहे ना, सुकून सुकून भेटतं यार इथं येऊन.
Continue on Ekvira Devi Road for 3 kilometers.
जातीने हौकोली.
आता आम्ही पायथ्याशी पोहोचलोय. पायथ्याशी म्हणजे आम्ही गाडी पार्किंग केली, ते आता चाललोय. सो चला जाऊया. सो आम्ही पोहोचलोय बाजारात, म्हणजे बाजारात म्हणजे खालीच पोहोचलोय आणि चाललोय आता. पायरी चढायला सुरुवात करू थोड्या उशिरात. सो चला जाऊया. हा त्यांचा मार्केट. सो आता आम्ही काय चालायला जाऊ सुरुवात. चला आता पळत पळत. अर्धा तरी झाला सर, अर्धा होता बोल.
कोटी अशा नाही.
चल.
मी असा कलंच्या उड्यात मार. काही टेन्शन नाही.
काय?
इथून धावशील ना, पुढे बसलेलं भेटशील, लय विचित्र वाटेल.
नवस. स्वर्ग बघायचे, स्वर्ग. एक सेकंद दाखवतो. हा बघा, दिस इज स्वर्ग आहेच. हा Ekvira देवस्थान. स्वतः आम्ही पोहोचलोय दर्शनाला. लाईन बघा, लई लाईन आहे लई. जय. थोड्याच वेळात आम्ही पोहोचू.
झालं आमचं दर्शन. आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, सो नाही काढला. पण झाला दर्शन. थोडं चाललोय आम्ही, निघतोय. काकांना शोधतोय कुठे ते. चला जाऊया. काका सुद्धा भेटलेत. चला. आई आयलो, आई आयलो दर्शन माझे मा. आम्ही चाललोय घरी. खूप सुंदर असं आमचं दर्शन झालं. जय. आता चाललं घरी जायला प्रस्ताव करतो. सो चला जाऊया आता. आम्ही आलोय मंदिराच्या बाहेर. जय आई माऊलीचा उदो उदो. रात्रीचा हा स्वर्गच वाटतो, रात्रीचा खरं सांगतो स्वर्गच वाटतो. असं वाटतं इथं थांबावा. जाम भारी वाटतं रे, जाम भारी वाटतं, लय भारी वाटतं, लय भारी. असा लय भारी वाटतं, लय भारी. पायऱ्यांच्यावर आहे चालतोय. कधीपासून बघतो, वाट बघतो. हा आला आला.
उगारा हे निवांत क्षीण शिवाया, उगारा हे निवांत क्षीण शिवाया, सायास करीसी प्रपंच.
तर आम्ही चहा प्यायला थांबलोय. चहा पितो आणि निघू. तर मी घरी पोचलो. हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. सध्या आमची थंबनेल एडिटिंग चालू आहे. काय चला आता करू आणि डायरेक्ट ब्लॉग येईल लवकरच.